कुठलेही वाटण न घालता अगदी झणझणीत आणि चविष्ट खानदेशी लग्नाच्या पंक्तीत आवर्जून वाढल्या जाणारी अशी ही घोटलेल्या वांग्याची भाजी तयार आहे. नमस्कार, मी श्रुतिका माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. घोटलेल्या वांग्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी दोनशे पन्नास ग्रॅम वांगी घेतलेली आहेत. ही वांगी स्वच्छ मी धुवून घेतलेली आहेत दोन पाण्याने. शक्यतोवर कोवळी आणि काटे असलेली वांगी घ्यायची, म्हणजे यामध्ये बिया कमी असतात.
वांग्याचे देठ थोडेसे कापून घ्यायचे आणि वरचे जे काटे असतात ते असे सुरीने काढून घ्यायचे. त्यानंतर वांगी अशी मधून चिरून घ्यायचे. तर बघायचे की आतमध्ये कधी कधी वांगे वरून छान दिसतात पण आतमध्ये कीळ असते. तर बघा वांगे छान मध्ये माझे पांढरे शुभ्र निघालेले आहे. तर अशा प्रकारे सगळे वांगे मी चिरून घेतले आणि त्याच्या फोडी करून घेतल्यात. तर वांगी चिरल्या चिरल्या लगेच पाण्यात टाकायची, नाहीतर ती काळी पडतात. आणि यामध्ये चिमूटभर मीठसुद्धा टाकायचं, जेणेकरून आपली वांगी काळी पडणार नाही. तर बघा अशा प्रकारे सगळे वांगे माझे चिरून झालेत.
त्यानंतर एक मध्यम आकाराचा मी इथं बटाटा घेतलेला आहे, तो सोलून घेतला आणि छान त्याच्या बारीक खापा करून घेतल्या आणि ह्या फोडीसुद्धा यामध्ये टाकून घ्यायच्या. दहा बारा लसूणच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं याची मी पेस्ट करून घेतली. अर्धा इंच चिंच घेतली. तुमच्याकडे चिंच नसेल तर तुम्ही आमसूल किंवा कैरीसुद्धा टाकू शकतात. गॅस चालू करून गॅसवरती कढईमध्ये मी दोन पळ्या तेल टाकून घेतलं आणि तेल ताप छान तापल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकून घेतली. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये जिरे टाकायचे. जिरे मस्त फुलले की त्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकून घेतली. तर आलं लसूण पेस्ट छान मस्त हलकीशी सोनेरी होऊ द्यायची आहे. तर बघा छान मस्त सोनेरी झाल्यानंतर यामध्ये आता मी पाव चमचा हळद टाकून घेते. त्यानंतर दोन टेबलस्पून लाल मिरची पावडर टाकायची. तर आवडीनुसार तुम्ही कमी जास्त सुद्धा करू शकतात. नंतर पाव चमचा गरम मसाला टाकायचा आहे. तर अगदी ही छान मस्त न वाटण टाकता केलेली ही भाजी आहे, तर खूपच रुचकर लागते. आणि आता बघा ही फोडणी छान मस्त परतून घ्यायची आहे. एक अर्धा सेकंद परतल्यानंतर यामध्ये आपण लगेचच चिरलेल्या वांग्याच्या फोडी पाण्यातनं काढून यामध्ये टाकायच्या. तर बघा अशा प्रकारे ह्या आता मी सगळ्या फोडी यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत. परत एकदा छान मस्त एक मिनिटभर हे छान प परतून घ्यायचे आहे. अर्धा सेकंद परतल्यानंतर यामध्ये आता मी गरम केलेलं पाणी टाकणार आहे. तर वांगे भिजतील इतपतच आपल्याला पाणी टाकायचं, फार जास्तसुद्धा पाणी टाकायचं नाही, कारण ही वांगी कोवळीच असल्यामुळे लगेच शिजतात. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं.
अर्धा इंच आपण जी चिंच काढलेली होती ती टाकायची आणि मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर छोटासा गुळाचा खडा यामध्ये टाकायचा. तर बघा अगदी छोटासा मी गुळाचा खडासुद्धा टाकलेला आहे. तर असे केल्याने आपली भाजी खूपच रुचकर आणि स्वादिष्ट लागते. तर पुन्हा एकदा छान मस्त मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर झाकण ठेवून एक दहा ते पंधरा मिनटं मध्यम आचेवरती ही भाजी शिजवून घ्यायची. पंधरा मिनिटानंतर भाजी चेक करायची. तर वा, मस्तच, खूपच छान अशी भाजी आपली झालेली आहे. तर रंगसुद्धा भाजीला खूप छान आलेला आहे. तर बघा किती सुंदर अशी ही भाजी झालेली आहे. आता यामध्ये बघा आपण एक चमच्याने त्याची एक फोड दाबून बघितली तर दबते, याचा अर्थ आपली भाजी छान शिजलेली आहे. त्यानंतर यामध्ये आता बारीक कट केलेला कोथिंबीर टाकून घ्यायचा. पुन्हा एकदा छान मस्त हलवून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा. तर आता तुम्ही म्हणाल की ही भाजी तर तुम्ही घोटलेल्या वांग्याची भाजी म्हणताय आणि यामध्ये तर फोडी दिसताय, तर ह्या फोडी आपल्याला नंतर स्मॅश करून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे रवीच्या साहाय्याने किंवा स्मॅशरच्या साहाय्याने ही वांगे छान मस्त घोटून घ्यायचे. तर वरणबट्टीसोबत खूपच अत्यंत आवर्जून आणि प्रेमाने खाणारी अशी ही भाजी. तर वरणबाटीचं जेवण असलं म्हणजे ह्या भाजीशिवाय अपूर्णच. तर गूळ आणि चिंच टाकल्यामुळे या भाजीची चव खूपच वाढते. तर बघा अशा प्रकारे भाजी मस्त आपली झालेली आहे. खानदेशात लग्नाच्या पंक्तीत हमखास ही वांग्याची घोटलेली भाजी बनवली जाते. तसेच गावाकडे जावळं किंवा गावाकडे भंडारा हा प्रकार खूप असतो. तर त्या भंडाऱ्यामध्ये वरणबाटी आणि ही वांग्याची घोटलेली भाजी खूपच प्रसिद्ध आहे. तर बघा अशा प्रकारे ही भाजी माझी स्मॅश करून झालेली आहे. तर खूप जास्त घट्टसुद्धा नाही आणि खूप पातळसुद्धा नाही ही भाजी. काही भागांमध्ये यामध्ये शेंगदाण्याचं कूटसुद्धा टाकतात, पण शेंगदाण्याचं कूट टाकल्यामुळे वांग्याच्या भाजीची ओरिजिनल टेस्ट जाते, म्हणून इथे मी वांग्याचं कूट टाकलेलं नाही. तर बघा अशी चटकदार झणझणीत घोटलेल्या वांग्याची भाजी तयार आहे. तर गरम गरम वरण भात आणि बा बाटी सोबत ही भाजी खूपच प्रिय लागते. तर तुम्ही सुद्धा करून बघा आणि कशी झाली मला कमेंटद्वारे नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा. Bye bye.